अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता हा पितृपक्ष सुरू झालेला आहे. 18 तारखेपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे, म्हणजे कालपासूनच पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. ज्या प्रकारे गणपती बाप्पासाठी आपण 10 दिवस ठेवलेले असतात, नवरात्रीचे 9 दिवस असतात, त्याच प्रकारे या पितृपक्षाचा देखील हा पंधरवडा असतो. या 15 दिवसात आपल्याला जितकी जास्त जमेल तितकी जास्त सेवा करायची असते. रोज शक्य झालं नाही तर कमीत कमी ज्या दिवशी आपल्या घरातील पितरांसाठी आपण काहीतरी सेवा करणार आहोत किंवा श्राद्धतिथी करणार आहोत त्या दिवशी तरी आपण पितरांचं आवर्जून स्मरण करायला हवं. बघा, स्मरण करायला काय जास्त वेळ लागत नाही, पितरांचं स्मरण करायला जास्त वेळ लागत नाही. वर्षभर आपण पितरांचं स्मरण करत नाही, पण यावेळेस या 15 दिवसात तरी कमीत कमी पितरांचं स्मरण करायला हवं असं मला वाटतं. बघा, आपले पित्र, तुम्हाला मी गेल्या वेळेस देखील सांगितलं होतं की दोन असे आहेत देव, ते आपल्याला लवकरात लवकर प्रसन्न होतात, ते म्हणजे आपले कुलदेवी व आपले पितृदैवत. त्यामुळे त्यांची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अविधवा नवमी. अविधवा नवमी कधी आहे किंवा आई नवमी किंवा आयो नवमी देखील म्हणतात. आता आई नवमी, आयो नवमी किंवा अविधवा नवमी म्हणजे काय? बघा, ज्या स्त्रिया त्यांचे पती हयात असताना ज्या मरण पावलेल्या आहेत किंवा पती आहेत व त्यानंतर मरण पावलेले आहेत, त्या सवाष्ण स्त्री जी मरण पावलेली आहे तिला अविधवा नवमी किंवा आयो नवमी असं म्हणतात. आणि कधी कधी असं होतं बघा, प्रत्येकाला असा प्रश्न पडतो की आम्ही आयो नवमी किंवा अविधवा नवमी आतापर्यंत साजरी करत आलेलो आहोत, म्हणजे त्यांच्या नावे आम्ही श्राद्ध करत आहोतच, पण आता त्या ज्या व्यक्तीसाठी आम्ही हे सेवा करत होतो आयो नवमी किंवा आई नवमीची, आता तिचे पती देखील वारलेले आहेत, तर मग ही सेवा पुढे करायची का? हो, कारण ती सवासण असतानाच गेलेली आहे, त्यामुळे तिची आयो नवमी किंवा आई नवमी करायला विसरायचं नाहीये, आवर्जून करायची आहे. व ही तिथी कधी आहे तर 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी आहे. या दिवशी तुम्हाला ही प्रथा, या दिवशी तुम्हाला याचं श्राद्ध करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं, का करायचं, कोणासाठी करायचं, कोणी करायचं, हे सगळं आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. तुम्हाला ज्या प्रकारे मी सांगितलं, आयो नवमी म्हणजे ज्या स्त्रीचे पती हयात असताना म्हणजे जिवंत असताना त्या स्त्रीचा मृत्यू होतो, आपत्कालीन असो, नैसर्गिक असो, काही असो, बघा त्या व्यक्तीच्या देखील त्या जी मरण पावलेली तुमची आई असेल, तुमची सासू असेल, तिच्या काहीतरी इच्छा आकांक्षा राहिलेल्या असतात, तिची काहीतरी शेवटची इच्छा का असेना असते बाकी, ती बाकी असताना ती मृत्यू पावलेली असते. मग आपत्कालीन असो किंवा नैसर्गिक असो किंवा काही ॲक्सिडेंट वगैरे असो, काही असो, पण ती सवासण असताना गेलेली असते. मग तिच्या काही इच्छा, शेवटची इच्छा वगैरे राहिलेल्या असतात, म्हणजे तिला स्वतःच्या मुलाबाळांची काळजी असते, तिच्या करिअरची काळजी असते, घरादाराची काळजी असते, नवऱ्याची काळजी असते, सगळ्याची काळजी घेत असतानाच ती मरण पावलेली असते. अशा वेळेस आवर्जून त्या सवासणाची तुम्हाला या पितृपक्षामध्ये तिथीनुसार म्हणजे 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी येते, त्या दिवशी तुम्हाला तिचं श्राद्ध घालावंच लागणार आहे. किंवा कधी कधी असं होतं, आत्ताच काही महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालेलं आहे, मग त्यांचं श्राद्ध झालेलं आहे, मग आता आम्ही या पितृपक्षामध्ये करायचं का? तर बघा, पहिलं श्राद्ध झाल्यानंतर जो पहिला पितृपक्ष येतो, ती व्यक्ती मरण पावल्यानंतर पहिलं श्राद्ध तिचं झाल्यानंतर जो पहिला पितृपक्ष येतो त्यावेळेस तुम्हाला ही आयोनवमी किंवा अविधवा नवमी साजरी करायची आहे. आणि त्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम तुमचं असतं. तुमची प्रगती, तुम्ही कुठेपर्यंत तुमची प्रगती करत आहात, तुम्ही सुखात आहात का, तुम्हाला कोणतं दुःख तर नाही ना, हे पाहण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपले सगळे पितृ आपल्या पृथ्वीवरती सूक्ष्म रूपामध्ये असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमची प्रगती कशी आहे हे पाहण्यासाठी तुमची आई, तुमची सासू असो, ती घरामध्ये येत असते, कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये ती घरामध्ये येत असते व बघून जात असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही आपल्या आईची किंवा सासूची आयुनवमी करायला विसरायचं नाही. आपल्या आईची म्हणजे त्या स्त्रीचा मुलगा, मुलगा नसेल तर तिचा नवरा, आणि नवरा नसेल तर पुतण्याने केली तर चालते, किंवा कोणीच नसेल तर मुलगीने केली तर चालते. आणि घरातलं कोणी नाही आहे जवळपास तर घरातल्या व्यक्तींनी कोणीही ही तिथी केली तरी देखील चालते. मग सून असेल तरी देखील चालेल, केली तर चालते, विसरायचं नाही, प्रत्येकाने करायचं आहे. आता सुरुवात कशी करायची? 25 सप्टेंबरला अविधवा नवमी आहे, तर या दिवशी तुम्ही तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल तर ती परिधान करण्याचा प्रयत्न करा, पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात अगोदर लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायला त्या दिवशी विसरायचं नाही. ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत त्यांचा मनातल्या मनात नमन करायचं आहे, त्यांना वंदना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीचं पूजन करायचं आहे. सवासनाचा मान देत देत तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. नंतर बघा, आता आयवनवमी म्हटल्यानंतर, अविधवा नवमी म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर अविधवा नवमी म्हटल्यानंतर आचमन करायचं आहे. आचमन कसं करायचं प्रत्येकाला माहीत आहे. भगवान विष्णूंची 24 नावे घेत घेत तुम्हाला आचमन करायचं आहे. म्हणजे 3 नावं घेऊन चौथ्या नावाने पळीवने खाली पाणी सोडायचं आहे आणि बाकीची राहिलेली नावं नंतर घ्यायची आहेत. म्हणजे पहिल्यांदा ओम केशवाय नमः आचमन करून घ्यायचं आहे, ओम माधवाय नमः आचमन करून घ्यायचं आहे, ओम नारायणाय नमः आचमन करून घ्यायचं आणि ओम गोविंदाय नमः म्हणून हातावरून पळीने पाणी खाली सोडायचं. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी सोडून पळीने खाली सोडायचं. असं 2 वेळा तुम्हाला आचमन करायचं. नंतर भगवान विष्णूंची जी 24 नावं आहेत ती 24 नावं तुम्हाला घ्यायची आहेत. नंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये थोडंसं फूल घ्यायचं, हळदी कुंकू घ्यायचं व तुम्ही कशासाठी हे करत आहात, तुमच्या घरामध्ये त्यांना प्रार्थना करायची आहे. एक प्रकारे संकल्प करायचा आहे की मी आज या दिवशी 25 सप्टेंबर तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे.
आणि तुमच्यासाठी आज आयोनवमीची अविधवा नवमीची ही सेवा करत आहोत. व सवासनं एक तुम्ही सवासने किती 1 5 तुमच्या पद्धतीने, प्रत्येकाच्या घरात वेगळी प्रथा असते. एक सवासनं घालू शकता, 5 सवासनं घालू शकता. तुमच्या घरामध्ये जेवढे सवासनं तुम्ही जेवू घालता त्यांचे तेवढे सवासनं ते बोलायचं आहे तुम्हाला. मी आज तुमच्या नावे एक सवासनं जेवू घालत आहे व आमच्याकडून, माझ्याकडून किंवा आपल्या परिवाराकडून काही चुकलं असेल, काही तुमच्या सेवेमध्ये कमतरता राहिली असेल तर आम्हाला क्षमा याचना करावी व घरामध्ये घर आपलं धनधान्याने भरून जावावं, घरामध्ये बरकत यावी, आर्थिक परिस्थितीतून या आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग निघावेत म्हणून पितरांना एक प्रकारे प्रार्थना करायची आहे व तो संकल्प घ्यायचा आहे की आज मी या या तिथीला तुमची अविधवा नवमी साजरी करत आहे असं म्हणून तुम्ही पाणी हाताने खाली सोडून द्यायचं आहे. नंतर काय करायचं, संकल्प झाला, संकल्प झाल्यानंतर जो नैवेद्य तुम्ही आता प्रत्येकाचा नैवेद्य हा वेगळा असतो, पुरणपोळीचा वगैरे जो काही नैवेद्य आहे तो सगळा नैवेद्य तुम्हाला बघा 3 नैवेद्य तुम्हाला एक गाईला, एक कुत्र्याला, एक कावळ्याला तुम्हाला बाहेर काढून वेगळा काढून ठेवायचाच आहे, तो वेगळा, आणि ज्याचा त्याला देऊन टाकायचा आहे त्या दिवशी. ज्या दिवशी आपण घरामध्ये सवासनं बोलवणार आहोत बघा ते सवासनं आपल्या जी व्यक्ती घरातील गेलेली आहे त्या व्यक्तीच्या रूपामध्ये एक प्रकारे त्या व्यक्तीच्या रूपामध्येच येत असते घरामध्ये जेवण करायला. त्यामुळे ते व्यक्ती आल्यानंतर तिचे व्यवस्थित पाय धुवायचे, स्वच्छ पाय धुवायचे, पायांना हळदी कुंकू लावायचं, अक्षता व्हायच्या, नंतर तिला बसायला आसन द्यायचं आहे, आसनावरती बसूनच मग सेवा करायची आहे सगळी. नंतर ते जे काही तुम्ही पितरांसाठी जेवण केलेलं आहे, जो तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या आईचा किंवा सासूबाईचा तुम्ही तुमचं जे काही नातं लागतं त्यांच्यासोबत त्यांचा फोटो एका दक्षिण दिशेला तोंड करून त्यांचा फोटो ठेवायचा आहे, त्यांना हार घालायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, दिवा धूप अगरबत्ती सगळं काही दाखवायचं आहे. जो काही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य त्यांच्याजवळ ठेवायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्ही नंतर गाईला खाऊ घालू शकता, तो नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. आणि तुम्हाला माहीत असायला हवं की आपली जी व्यक्ती आता गेलेली आहे तिला कोणता पदार्थ आवडतो, त्यांच्या आवडीचा एक तरी पदार्थ त्या जेवणामध्ये जी तुम्ही आता आयुनवमीचं जे जेवण तयार करणार आहात श्राद्धाचं, ते त्या जेवणामध्ये तो एक तरी पदार्थ असायला हवा. तुम्हाला हे देखील माहीत असायला हवं की एक स्त्री सवासण असताना जर मरण पावली तर तिचा दर्जा पतीच्या मृत्यूनंतर देखील कधीच विधवा असा होत नाही, तिचा दर्जा हा सधवा असाच होतो, सधवा विधवा असा होतच नाही. ती सवासण असताना गेली आहे, त्यामुळे तिचा दर्जा हा सधवाच राहतो. त्यामुळे तुम्हाला पती जरी नंतर तिच्यानंतर पती जरी मरण पावला तरी तिचा दर्जा हा सधवाच राहणार आहे व तुम्हाला अविधवा नवमी साजरी करावीच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तो जेवू घालायचा आहे, तिचा योग्य तो मान सन्मान करायचा आहे, ओटी आवर्जून भरायची आहे. ज्या स्त्रियांना आपण सवासण म्हणून घरामध्ये जेवायला बोलवलेलं आहे त्या स्त्रीची तुम्हाला ओटी आवर्जून भरायची आहे. ओटीमध्ये तुम्ही साडीही घेऊ शकता, तुमच्या परिस्थितीनुसार साडीही घेऊ शकता किंवा ब्लाऊज पीस देखील घेऊ शकता. ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, हळकुंड, सुपारी, ज्या ज्या सवासणांना द्यायसारख्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्या घ्यायच्या आहेत. 4 हिरव्या भांगड्या ठेवा व नंतर तुम्ही हळदी कुंकू वगैरे लावून त्यांना गजरा देखील द्यायचा आहे. गजरा बघा, एखाद्या व्यक्तीला गजरा खूप प्रिय असतो, जी सवासणी गेलेली आहे गजरा खूप प्रिय असतो, त्यामुळे त्या दिवशी त्यांच्या फोटोला गजरा देखील अर्पण करा. किंवा आणि जी सवासण आपल्या घरी जेवायला आलेली आहे तिला देखील गजरा तुम्ही आवर्जून द्यायचा आहे. मग तिला प्रिय असो नसो पण गजरा द्यायला विसरायचा नाही. त्यांची ओटी भरायची आहे, गजरा द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आयो नवमी किंवा आई नवमी किंवा अविधवा नवमी साजरी करायची आहे. सवासण जेवू घातल्यानंतर त्यांच्या नावे बघा, आपली जी घरातील जी व्यक्ती आहे तिच्या नावे सायंकाळच्या वेळेस दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे व संध्याकाळी तुम्हाला पितृअष्टक दक्षिण दिशेला तोंड करून बोलायचं आहे. त्यांचं स्मरण दिवसभर करत राहायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृभ्यो नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला दिवसभर मनातल्या मनात करत राहायचा आहे. अशा पद्धतीने ही आयवनवमी साजरी करायची आहे. कोणीही साजरी करू शकतं. त्या व्यक्तीचा मुलगा, तिचा पती, पती नसेल, मुलगा नसेल, मुलगी देखील साजरी करू शकते. आणि यातील कोणी नसेल तर सून किंवा घरातील, त्या घरातील, बाहेरचे नाही, नातेवाईक नाही, त्या घरातील कोणतीही व्यक्ती ही आयवनवमी साजरी करू शकतो, पण करायची आहे. बघा, चुकून एखाद्या वेळेस काही अडचणी असतील, सुतक असेल, मासिक धर्म, विठाळ असेल आणि तुम्हाला 25 सप्टेंबर रोजी आयवनवमी साजरी करता आली नाही तर तुम्ही सर्व पितृ अमावस्ये दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला ज्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी आयवनवमी साजरी केली तरी देखील चालणार आहे. त्यामुळे आवर्जून आवर्जून प्रत्येकाने करायचे आहे. तुम्हाला माहिती आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईकांपर्यंत नक्कीच माहिती शेअर करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.